Hello everyone, welcome to OOAcademy. आपल्या सर्वांना माहित आहे की नागपूर मनपामध्ये ANM आणि GNM या पोस्टसाठी वेकन्सी झालेल्या आहेत. येणाऱ्या 25 ते 30 दिवसांच्या कालावधीमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाईल. आता या एक्झामसाठी प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही important study tips आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, important study tips पाहण्याच्या आधी अकॅडमीमध्ये ANM आणि GNM या पोस्टसाठी online batch, online mentorship batch आणि ऑफलाईन बॅच अशा तीन विविध प्रकारच्या बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचचे फीचर्स असे असणार आहेत की जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत त्याचं कम्प्लीट अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असेल तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तसेच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट मिळतील जर तुम्ही बॅच परचेस केली तर. ठीक आहे. आणि तसेच तुम्ही व्हिडिओ कितीही वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुम्हाला या रिगार्डिंग काही डाऊट असेल तर तुम्ही 8010457760 या अकॅडमीच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी देखील ऑफलाईन बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 to 1 guidance provide केला जाणार आहे आणि तुमचं अशा पद्धतीने प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे की ती पोस्ट तुम्हाला मिळालीच पाहिजे. ठीक आहे. तुमची डिटेल स्ट्रॅटेजी देखील तुमची डिझाईन करून दिली जाणार आहे. तर बघा, एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांना हे माहितीच असेल की त्यांचा डिटेल सिलेबस काय आहे. तरी पण आपण पाहूयात. बघा, जी एक्झाम ANM GNM चे होते त्यामध्ये दोन सेक्शन असतात, एक टेक्निकल सेक्शन आणि दुसरा नॉन टेक्निकल सेक्शन. तर नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये इंग्लिश, मराठीसारखे काही सब्जेक्ट्स इन्क्लुडेड आहेत. बघा, नॉन टेक्निकल सब्जेक्टमध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट असतो. तर इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामरवरती क्वेश्चन्स येतात, तसेच फिल इन the blanks आणि स्पॉटिंग एरर या टाईपचे क्वेश्चन्स देखील यामध्ये येतात. मराठीमध्ये काय आहे? तर मराठीमध्ये व्याकरण असणार आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, तसेच तुमचे म्हणी, वाक्प्रचार हे देखील विचारले जातात. जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर असेल, इंडियन जॉग्राफी, हिस्ट्री, पॉलिटी याच्यावरचे क्वेश्चन विचारले जात आहेत. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये अरिथमॅटिक असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, या सगळ्या टॉपिक्सवरचे क्वेश्चन विचारले जातात. आता मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट असतो ते म्हणजे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट. यामध्ये तुमचं नर्सिंग मॅनेजमेंट असेल, पिडियाट्रिक नर्सिंग असेल, गायनेकोलॉजी असेल, या सगळ्या किंवा ॲनाटॉमी अशा टाईपचे मला वाटतं तुमच्या सिलेबसला 16 टेक्निकल सब्जेक्ट आहेत. त्यावरती डिफरंट क्वेश्चन विचारले जातात. बघा, आता जवळपास 20 ते 25 दिवसच राहिलेले आहेत एक्झाममध्ये आणि टेक्निकल सब्जेक्ट ना तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे, कारण नॉन टेक पार्ट असला तरी टेक्निकल पार्टवरती येणाऱ्या क्वेश्चन्सची संख्या ही जास्त असते. त्यामुळे येणाऱ्या 20 ते 25 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही टेक्निकल सब्जेक्टचा जास्त प्रमाणात अभ्यास करायला हवा. आता जर तुम्ही आतापर्यंत नोट्स त्याचे परचेस केले नसतील तर अकॅडमीमध्ये टेक्निकल सब्जेक्ट्सचे डिटेल नोट्स सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात.
बघा, आणि नॉन टेक्निकल सब्जेक्ट्सचा डेली 1 to 2 hours study तुम्ही जरी केला तरी तो सफिशियंट होणार आहे, कारण त्याच्यावरती येणारे क्वेश्चन्स कमी असणार आहेत. आणि टेक्निकल सब्जेक्ट तुमचे नंबर ऑफ सब्जेक्ट्स जास्त आहेत. जर तुम्हाला हे कन्फ्युजन असेल की कोणता सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे, कोणत्या सब्जेक्टवरती येणारे क्वेश्चन जास्त जास्त असणार आहेत, तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला डिटेल गाईड केलं जाते की कोणता सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे, कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे. टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली तुम्हाला सांगितलं जाईल की तुमचा कोणत्या सब्जेक्टवरती तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता, म्हणजे कोणत्या सब्जेक्टवरती मार्क्स कमी येत आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा 20 ते 25 दिवसांचा डिटेल जे नियोजन असणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही नॉन टेक्निकल सब्जेक्ट्सवरती थोडासा कमी फोकस करा आणि टेक्निकल सब्जेक्टवरती थोडा जास्त फोकस करा, सो that तुमचे टेक्निकल सब्जेक्ट जास्त प्रिपेअर होतील. कारण 16 टेक्निकल सब्जेक्ट आहेत, जवळपास 2 ते 3 दिवस जरी एका सब्जेक्टला दिले तरी तुमचे काही सब्जेक्ट व्यवस्थित प्रिपेअर होऊ शकतात. त्यामुळे आता सुद्धा घाबरून जायचं काही कारण नाहीये, तुम्ही अजून सुद्धा एक्झामसाठी प्रिपेअर करू शकता. सो नॉन टेक्निकल सब्जेक्ट्सना 1 ते 2 तासाचा दिवसातून जर तुम्ही वेळ दिला तर तो इनफ असणार आहे. टेक्निकल सब्जेक्ट्सवरती जास्त फोकस करा, 20 ते 25 दिवस व्यवस्थित युटिलाइज केले तर नक्कीच तुमची ही एक्झाम क्लिअर होऊ शकते. बघा, वनरक्षकसाठी देखील बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर सेम राहणार आहेत. तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्हाला सॉल्व्ह करून त्याचे अनालिसिस करून दिलं जाणार आहे. तसेच तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तसेच स्वच्छता निरीक्षक आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर या पोस्टसाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग बघा, एक्झामसाठी प्रिपरेशन करताना एक तर थेरी सिलेबस तर पूर्ण बघाच, पण त्याच्याबरोबर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन सुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा टाईपचे क्वेश्चन एक्झाममध्ये विचारले जात आहेत. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, सिलेबस बघा, तुमचे थेरी पार्ट जो आहे तुम्हाला रीड करण्यासाठी जे नोट्स असतील ते व्यवस्थित रीड करा आणि त्यानंतर शेवटच्या एक 5 ते 10 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही टेस्ट सिरीज देखील सॉल्व्ह करा. म्हणजे तुम्हाला जो कॉन्फिडन्स येणार आहे तो टेस्ट सिरीज थ्रूच येतो. म्हणजे टेस्ट सिरीजमध्ये जितके मार्क्स येतात अप्रॉक्सिमेटली तेवढेच मार्क्स तुम्हाला एक्झाम्समध्ये देखील जवळपास तेवढेच मार्क्स येतील. आता डिपेंड करते की तुम्ही टेस्ट सिरीज कोणत्या चूज करतायत किंवा कोणत्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करत आहात. पण जेव्हा अभ्यास तुम्हाला करायचा असतो तर तुम्हाला या पद्धतीनेच केला पाहिजे की पहिले प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, सिलेबस बघा, त्यानंतर थेरी रीड करा आणि त्यानंतर टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. मला वाटते या टिप्सचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल येणाऱ्या एक्झामसाठी. आणि जर तुमचे मित्र मैत्रिणी किंवा तुम्ही स्वतः यासाठी प्रिपेअर करत असाल तर ह्या स्टडी टिप्स नक्कीच त्यांच्यापर्यंत देखील पोहोचवा. Thank you.